फुगडी खेळू गरा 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 गरा, पैसे मोडू खरा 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 खरा.
दारी आल्या बाया त्यांना फुले तयार ठेवा ओ, फुले तयार ठेवा ओ.
पायाला शंकर आले पायाला, शंकर आमचे मेवणे, दीड फुटाचे पावणे.
चालली आहे सगळी. हा, जोश मध्ये, जोश मध्ये. हा हा काकू, हा येऊ दे, करून दे, करून दे. बाजूरो बाजूरो, अंगात दिला त्याच्या. नमस्कार मंडळी, मी दीपक परब, Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आता आमची आरती झाली आहेत आणि आम्ही आत्ता आमच्या तिन्ही घरांच्या बायका मिळून सगळ्या फुगड्या घालतायत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांच्या फुगड्या बघायला मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा की ही व्हिडिओ कशी बनली आहे.
हा, हे एकदम सायलेंट आहे ना.
गणपती येती गणाचे गणपती
येती गणाचे गणपती पूजा करावी, कोटी पूजा करावी, कोटी
येती गणाचे गणपती पूजा करावी, कोट्यान कोटी पूजा करावी, कोट्यान कोटी
पूजा करावी, कोटी लाडू मोदक त्यांच्यासाठी, लाडू मोदक त्यांच्यासाठी
गण्या गण्या, भजन चालू झाला. तू जाणार ना? भावसून काय माका आवाज येईल ना, आपण खायला जाऊया.
कोट्यान कोटी लाडू मोदक त्यांच्यासाठी, लाडू मोदक त्यांच्यासाठी,
लाडू मोदक त्यांच्यासाठी ओदकट्या दादी दिरा, ओदकट्या दादी दिरा.
लाडू मोदक त्यांच्यासाठी अहोला दादी दिरा.
हा, वाजव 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 वाजव. आतमध्ये जा, आतमध्ये जा.
ओदकट्या दादी दिरा, चला जाऊया बाजारपेठी चला जाऊया, बाजारपेठी
चला जाऊया बाजारपेठी.
चला जाऊया बाजारपेठी, याओ भरलेल्या
पाहिजे असेल तर
वाजव वाजव, तुझा व्हिडिओ करतो. हा हा व्हिडिओ चालू आहे.
याओ भरलेल्या पेटीमध्ये
हा आता मी हा बोललोय, दादा लवकर. हा हा
जा आतमध्ये.
सांगितलंय मी, नंतर बोलूया, ते झालं की बोलूया.
याओ भरलेल्या पेटीमध्ये त्या लुगड्याची किंमत करा, त्या लुगड्याची किंमत करा,
या भरलेल्या पेटीमध्ये त्या लुगड्याची किंमत करा, त्या लुगड्याची किंमत करा,
त्या लुगड्याची किंमत करा, त्याला रुपये 16.5, त्याला रुपये 16.5.
त्या लुगड्याची किंमत करा, त्याला रुपये 16.5, त्याला रुपये 16.5.
येओ भाद्रपद महिन्यामध्ये येती गणाचे, गणपती येती गणाचे, गणपती
लाईटच गं. दोघींमध्ये घ्या, दोघींमध्ये घ्या.
यशने ठोको धरला ना बघ, ठोको धरला ना बघ.
दोघींमध्ये घ्या. महिन्यामध्ये येती गणाचे, गणपती येती गणाचे, गणपती.
<laughs>
बोला बोला बोला.
अंगची गाणी
अंगणात
अंगणात रंगली गो माहेरची गाणी. आवाज चढवा.
काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं.
तुम्ही नाही, यांचा सांगतो. काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं. आवाज जाऊ दे.
कसं सांगू कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं.
कसं सांगू कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं.
माहेराचा ठेवा असा देवाची ती करणी,
माहेराचा ठेवा असा देवाची ही
अंगणात उमटते ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौचौकी चौचौकी माझा माहेरचा वाडा, चौचौकी चौचौकी माझा माहेरचा वाडा. मीठ मोरीनी कुणी कृष्ण कुणी काळा,
मीठ मोहरी कुणी कृष्ण कुणी काळा.
हिरे माणक भरली जशी वाड्यात नौखनी, हिरे माणके भरली जशी वाड्यात नौखनी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. मायराची मायराची माया कुणाला गावेना, मायराची मायराची माया कुणाला गावेना. मायराच सुख पदरात मावेना, मायराच सुख पदरात मावेना.
ए ए
आई बाबा दादा वहिनी सारे आबादनी,
हट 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 हट, तिकडे जा, तिथे बस, तिथे बस.
आई बाबा दादा वहिनी सारे
अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. मायराचा मायराचा लळा जीवाला लागना, मायराचा
मायराचा जीवाला लागेना.
सासरी ग जीव आबाळ टांगला,
सासरी
जीव आबाळ टांगला.
यश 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 यश, आतमध्ये आतमध्ये.
माहेराची वाट डोळा पाहते अर्जुनी, माहेराची वाट डोळा पाहते अर्जुनी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी.
हा.
आता एक माहेरचं गाणं झालं पाहिजे ना, आपण माहेरी आहोत.
लवता लवता बांधीला भारा, लवता लवता बांधीला भारा.
लवता लवता बांधीला भारा.
मारू नका मला सांगते तुम्हाला, मारू नका मला.
सांगते तुम्हाला.
मारू नका मला सांगते तुम्हाला, मारू नका मला सांगते तुम्हाला.
भेटली आई पार गुंतला, भेटली आई
ए काकांना दे, काकांना दे. ये ये
यश यश
पार गुंतला.
भेटली आई पार गुंतला, भेटली आई पार गुंतला.
मग आतमध्ये जा,
लवता लवता बांधीला भारा, लवता लवता बांधीला भारा.
लवता लवता बांधीला भारा, लवता लवता बांधीला भारा.
ए काकांना दे.
मारू नका मला सांगते तुम्हाला, मारू नका मला सांगते तुम्हाला.
मारू नका मला सांगते तुम्हाला, मारू नका मला सांगते तुम्हाला.
भेटले बाबा पार गुंतला, भेटले बाबा पार गुंतला.
भेटले बाबा पार गुंतला, भेटले बाबा पार गुंतला.
घुमवा जरा.
नाही म्हणजे मातंग आहे.
नागोबाच्या सणाला आई आली आला, सासऱ्याने नकार दिला. सुख झाले ओ माझ्या मनाला, सुख झाले ओ माझ्या मनाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद.
तू आतमध्ये जा, आतमध्ये जा यश.
अष्टमीच्या सणाला बाबा आले आला, सासूने नकार दिला. सुख झाले ओ माझ्या मनाला, सुख झाले ओ माझ्या मनाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. गणपतीच्या सणाला पती आले आला, सासऱ्याने होकार दिला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आवाज आवाज. हा जरा घुमवा घुमवा जरा घुमवा.
आकाशाच्या पाखरानो पिंजरा चौपट करा हो, पिंजरा चौपट करा हो.
बबलू
दारी आल्या बाया त्यांना पाणी तयार ठेवा हो, पाणी तयार ठेवा हो.
ऐकणार नाही, ऐकणार नाही तो.
आकाशाच्या पाखरानो पिंजरा चौपट करा हो, पिंजरा चौपट करा हो.
दारी आल्या बाया त्यांना फुले तयार ठेवा हो, फुले तयार ठेवा हो.
दारी आल्या बाया त्यांना फुले तयार ठेवा हो, फुले तयार ठेवा हो.
आकाशीच्या पाखरानो पिंजरा चौपट करा हो, पिंजरा चौपट करा हो.
आकाशाच्या पाखरानो पिंजरा चौपट करा हो, पिंजरा चौपट करा हो.
दारी आल्या बाया त्यांना भोजन तयार ठेवा हो, भोजन तयार ठेवा हो.
दारी आल्या बाया त्यांना भोजन तयार ठेवा हो, भोजन तयार ठेवा हो.
प्रिशा प्रिशा जा प्रिशा. काका काका तिथे बसा, काका तिथे बसा. ह्याचाच आवाज येईल, ह्याचाच आवाज येईल. बापू हळू, हा आवाज इकडेच क्लिअर, त्यांचा घेतणार नाही. हा खेचणार नाही. नाही तर इकडे इथे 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 वाजव ना, इथे बस ना, तिथे बस, तिथे बस ना. इकडनं जरा हे व्यवस्थित येतं, तिथून नाही येत बघितलं तर. लाईट येतात इथून तुझे, म्हणून मी काकांका पण तिकडे पाठवले, म्हणजे ह्यांचा आवाज येणार नाही.
इथे इथे बस पप्या, इथे बस.
पोरी लांब दोरी माझं वाजत नाही.
अरे म्हाताऱ्या माणसाला जमत नाही.
आमच्या बरोबर आता इकडे कुत्रा पण फुगडी घालतोय बघा. हा तो बघा.
मंगळा गोवीचा
हा काका नो. हा इकडे आमचा इकडे फुगडी चालू आहे आणि इकडे आपला हे पण फुगडी घालतोय. ते हात हात करा काका नो, हात करा असे.
मध्ये मध्ये करतात. पप्पा नको.
अरे इकडे म्हाताऱ्या फुगड्या घालतात आणि तुम्ही बसला.
ये वहिनी.
हा हा चावा तो, राहून दे राहून दे राहून दे.
परी तो बघ कसं करतो पप्पा. पप्पा
कुत्र पण आमची फुगडी घेत आहे <laughs> काकांबरोबर. जाऊन दे काकां, राहून दे तो, राहून दे सोडा. चावायचो तो उगाच. ए मधी जा मधी जा. प्रिशा प्रिशा जा मधी जा.
कृष्णाने पाहिली, कृष्णाने पाहिली, कृष्णाने पाहिली काय पालव धरिला, पालव धरिला. कृष्णा पालव मी वैताग घेईन, वैताग घेईन.
वैताग घेऊन मी तळ्या जो जाईन, तळ्या जो जाईन.
घेईन मी तळ्या जो जाईन, तळ्या जो जाईन.
तळ्या जो जाऊनी मी
हा, स्टार्टिंगचे व्हिडिओ नंतर बोलूया. आता हे फुगडी घालतायत ना.
कमळ होईन.
तळ्या जाऊन मी कमळ होईन, कमळ होईन.
तू होशील कमळ तर मी होईन फुलमाळी, मी होईन फुलमाळी.
कमळ मी होईन फुलमाळी, मी होईन फुलमाळी.
फुलमाळी होऊनी मी फुले जो गुंफीन, फुले जो गुंफीन.
फुलमाळी होऊन मी फुले जो गुंफीन, फुले जो गुंफीन.
फुले जो कुंतीन मी हार जो गुंफीन, हार जो गुंफीन.
फुले जो गुंफीन मी हार जो गुंफीन, हार जो गुंफीन.
हार जो गुंफुनी मी गळ्यात घालीन, गळ्यात घालीन.
तू थांब, तिकडे कुठे चाललाय? आला.
गळ्यात घालीन.
जराशी घुमवा जरा फक्त तुम्ही एक.
वरीले डोंगरी एक फुलला भेंडा, वरीले डोंगरी एक फुलला भेंडा.
वरील्या डोंगरी एक फुलाला भेंडा, वरील्या डोंगरी
देईन बाळा मावळण मारी माझ्या देईन बाळा.
हाक मारी माझ्या जाईन बाळा, मावळण हाक मारी माझ्या जाईन बाळा.
पप्पू वाजव.
जेवणाचा वेळ झाला माझा बाळ कुठे गेला, जेवणाचा वेळ झाला माझा बाळ कुठे गेला.
जेवणाचा वेळ झाला माझा बाळ कुठे गेला, जेवणाचा वेळ झाला.
कोकणचा राजा भीमा खेळतो, भीम भीम कपाळ
पप्पू वाजव.
सर सर गोविंदा येतो, मज मज गुलाल फेकितो.
काका वाजवा.
मला एक ना मुंच पतळ पप्प्या वाजव ना.
आमच्या वेण्या झाल्या
तुमच्या वेण्या झाल्या एक वेणी मोरळी सोनाराची
साखळी, वडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या बिजवळा,
दुल्हानाच्या
किरत्या आणि वेणी वाळत्या.
आम्ही दोघी बहिणी
काय सांगू बापाला, मोती लावू कपाला.
जवळ बसली न्यायाला, शंकर आले पायाला, शंकर आमचे
मेवणे, दिसाचे पाहुणे,
वीर शंकर आमचे
मेवणे, दिसाचे पाहुणे.
वीर अक्कलकोटी चिक्कलकोटी माती ग मळावी, अक्कलकोटी मळावी, अशी माती सुरेख बाई सारवण घालावं,
करगोटी माझी
वेगळी स्टाईल करा, वेगळी स्टाईल करा आता.
घालावं. असं सारवण सुरेख बाई मोठा तो वापावा, असा ओटा सुरेख बाई ताट ते घालावा, असं दाट सुरेख बाई रवा तो दळावा, असा रवा सुरेख बाई लाडू तो बांधावा, असा लाडू सुरेख बाई रुमाली बांधावा, असा रुमाल सुरेख बाई घोड्यावर टाकावा,
अरे म्हणा, आवाज म्हणा, तुमचा आवाज येत नाही.
घोड्यावर टाकावा. असा घोडा सुरेख बाई माहेरी पाठवावा, असा घोडा सुरेख बाई माहेरी पाठवावा.
हा घुमवा जरा. हा पप्पू वाजव जोरात, जोरात पप्पू जोरात.
अरे बाबा.
हा.
माझ्या दारात पाप पाप वहिनीचा नवरा.
ते मजा मजा चालली आहे सगळ्यांची. हा, जोश मध्ये, जोश मध्ये. हा हा काकू, हा येऊ दे, करून दे, करून दे. बाजूरो बाजूरो, अंगात दिला त्याच्या.
ए, म्हातारी जमली नाही. हरली हरली.
हा, परीने उडवला भारी.
हा. काय ग, काय ग? फुगडी खेळू गरा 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 गरा, पैसे मोडू करा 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 करा. बस.